मित्रांनो, दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण आज परत काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये आलो आहोत. आपल्यासोबत सुधाकर पाटील भारसाकळे आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. उद्या काँग्रेसची सभा महासभा होणार आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम AMRAVATI MAZA न्यूजमध्ये दादा आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
भाऊ, सध्या प्रचार चालू आहे आपला, खूप ताकदने चालू आहे आणि उद्या सभा ठरवली आहे. कशा पद्धतीची आपल्या उद्याच्या सभेची रू- रूपरेषा राहील, काय सांगाल?
उद्याला ऑल इंडिया काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार सन्मान्य इम्रान प्रतापगढी हे उद्या साडेबारा वाजता दर्यापूर नगरीमध्ये येणार आहेत. त्यांच्या समवेत अमरावती जिल्ह्याचे खासदार सन्मान्य बळवंतरावजी वानखडे, अमरावतीच्या माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, अमरावती जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष सन्मान्य बबलूभाऊ देशमुख हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर मी दर्यापूर शहरातील सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की जास्तीत जास्त संख्येने सर्व जनतेने हजर राहून त्यांच्या भाषणाचा लाभ घ्यावा आणि ते काय सांगतात, त्यांचे काय विचार आहेत ते ऐकून घ्यावेत.
काय वाटते, उद्याचे जे येणारे पाहुणे आहेत आपल्या काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून येणार आहेत, अं, जनतेला संबोधित केल्यावर जनतेला जो काही प्रतिसाद मिळणार आहे, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळेल, कशी संख्या येणार आहे उद्या?
ही विधानसभेची किंवा लोकसभेची उमे निवडणूक नाही आहे. ही शहरापुरती मर्यादित निवडणूक असल्यामुळं त्या सभेला फक्त शहरातलेच लोक राहतील. बाहेरून आम्ही कुठलेही वाहन पाठवून किंवा कुठल्या गाड्या पाठवून लोक आणणार नाही. त्याच्यामुळं लिमिटेड संख्या राहील आणि त्यांचे विचार हे फक्त जे आता मतदार आहेत, नगर परिषदेचे जे मतदार आहेत यांनाच ऐकवायचे आहेत. त्याच्यामुळं तिथं विनाकारणची गर्दी करून काही उपयोग होणार नाही.
दादा, आता एकंदरीत आपल्या काँग्रेस कमिटीच्या तर्फे प्रचाराला सुरुवात झाली. आता काही दिवसात निवडणुका पार पडणार आहेत. अं, आताचा जो निकाल होता, निकाल देखील आला आहे. काय वाटते या निकालाबद्दल? सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर इलेक्शन झाल्यावर काही घडणार का? तुम्ही काय सांगू शकता?
काहीच नाही, हे सर्व षडयंत्र आहे भाजप सरकारचं. त्यांनी मुद्दामून विरोधकांनी थांबावं, प्रचार करू नये, विरोधकांच्या मनामध्ये धाकधूक निर्माण करून ठेवली आणि त्यांची जे प्रचार यंत्रणा होती ते सज्ज होती. बी जे पीचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सर्व प्रचार करूनच राहिले, परंतु विरोधक जे आहेत ते मुद्दामून की बा आता कोर्टाचं काय होते, उद्या जर निवडणूक स्थगित झाली तर आपला खर्च वाया जाईल, या कारणानं सर्व उमेदवार थांबले होते. त्याचा फटका हा जो आहे हा विरोधकांनाच बसणार आहे, कारण की ते भाजपचे लोक प्रचारात त्यांनी मुद्दामून आम्हाला रोखून ठेवलेलं होतं. परंतु इथं दर्यापूरमध्ये मी थांबलो नव्हतो, मी चालूच होतो, कारण की मला माहीत होतं की ही निवडणूक थांबणार नाही म्हणून.
एकं- एकंदरीत भाजपाला काँग्रेसचा अजूनही भीती आहे.
त्या काँग्रेसची भीती म्हणजे भाजपला फक्त दर्यापूरमध्ये काँग्रेसच रोखू शकतं, दुसरा कोणताही पक्ष भाजपला रोखू शकत नाही.
ही सभा कोण्या ठिकाणी आणि कशा पद्धतीची होणार, काय सांगू शकाल आमच्या जनते?
ही सभा मौलाना आझाद शाळेच्या बाजूला जे पटांगण आहे त्या पटांगणामध्ये ही सभा होणार आहे आणि सभेला शहरातील बरीचशी मंडळी हजर राहणार आहे.
धन्यवाद.